नमस्कार, मी Ashvin Deshpande. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. या वर्षीची दिवाळी तुम्हाला भरभराटीची, समृद्धीची, यशाची आणि आनंदाची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. दिवाळीमध्ये स्नेहमिलन अर्थातच आप्तेष्टांना भेटणं हे आपल्या संस्कृतीचा एक अविभाज्य घटक आहे. याचा अर्थ असा आहे की आपण या काळामध्ये भरपूर लोकांना जे double inverted comma bold italic आपले आहेत असं आपल्याला वाटतं त्यांना भेटणार आहोत. जसा उत्साह आपल्या मनामध्ये या दिवाळीबद्दल, सेलिब्रेशनबद्दल, एकत्र येण्याबद्दल आहे, त्याच उत्साहाला अजून आनंदाचं उधाण जर का आणायचं असेल तर आजच्या टिप्स तुम्हाला निश्चितपणे कामी येतील. कारण काय करायचं ते सगळेच लोक सांगतात, पण काय नाही करायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि काय नाही करायचं हे सांगत असताना मला जो व्यक्तिगत अनुभव आला त्याला सुद्धा अधोरेखित करायचं. कधी कधी आपल्या व्यक्तिमत्वाची पारदर्शकता आपला सगळ्यात मोठा तोटा ठरू शकते. कधी कधी आपल्या विचारांची जी काही देवाणघेवाण आपण करतो त्यातनं समोरचा माणूस आपल्याबद्दल अनेक जजमेंट्स घेतो, अंदाज बांधतो, आपल्याबद्दलची अनेक मतं बनवत असतो आणि ते आपलं इंटेन्शन सुद्धा नसतं, खरं तर हेतू सुद्धा नसतो की त्यांनी आपल्याबद्दल काही मत बनवावं. परंतु हे सगळं या ओघामध्ये होणाऱ्या घटना आहेत जेव्हा आपण अनेक लोकांना कमी कालावधीमध्ये भेटत असतो. आपला स्वभाव, जेव्हा आपला स्वभाव आपल्याला माहिती आहे आणि मला खात्री आहे की तुमचा स्वभाव तुमच्या इतका कुणालाच माहिती नाही, तेव्हा या टिप्स तुम्हाला खूप कामी येतील. मग अशा कुठल्या 8 गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल तुम्हाला या दिवाळीमध्ये एस्पेशली जेव्हा तुम्ही लोकांबरोबर आहात, सोबत आहात, तेव्हा जर पथ्य म्हणून पाळायचे आहेत, त्या मी तुमच्याबरोबर शेअर करतो. नंबर 1, तुमचा आर्थिक अहवाल तुमच्या या गप्पांच्या ओघामध्ये गर्व म्हणून, अभिमान म्हणून किंवा दयनीय अवस्था म्हणून सांगायच्या फंदात अजिबात पडू नका. तुमची काही पब्लिक लिमिटेड कंपनी नाही की तुम्हाला बॅलन्स शीट आणि ट्रायल बॅलन्स आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंट लोकांसमोर ठेवायचं आहे, हो की नाही? त्यामुळे तुमचं सगळ्यात जास्त व्यवस्थित तुमच्या मनामध्ये जे गुपित आहे तुमच्या आर्थिक परिस्थितीचं, ती चांगली असो खूप किंवा वाईट असो, सहानुभूतीसाठी किंवा अहंकारापोटी या गोष्टी पारदर्शकतेपर्यंत आणूच नका. तुझं आहे तुझं पाशी हे तत्व या बाबतीत कृपया पाळा.
आणि याबद्दलची दुरी, याबद्दलच्या सीमारेषा तुम्हालाच ठरवायच्या आहेत की मी नरोवा कुंजरोवा करेन का वरवरचा अहवाल देईन का कसं त्याला डील करायचं, ती तुमची व्यक्तिगत स्वतःची स्ट्रॅटेजी असेल. दुसरी गोष्ट, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही याच्यानंतर काय मोठं पाऊल उचलणार आहे हे अजिबात जाहीर करू नका. तुमच्यापुरतं ठेवा. उचलल्यानंतर जगाला ते कळणारच आहे. पण अनेक लोक आपल्या मनामध्ये काय चाललं आहे, आपण एक मोठा निर्णय घेतोय याचा नकळत एक अहंकार बाळगतात आणि त्या चर्चेमध्ये मी अजून मोठा झालेलो नाही, पण मी एक मोठं पाऊल उचलल्यानंतर खूप मोठा होणार आहे हे सांगता सांगता, ही बडबड करता करता आपण आपलं पुढचं मोठ्याच्या मोठं पाऊल जे आपण उचलणार आहोत हे रिव्हील करतो आणि त्याच्याचमुळे आपल्याला कित्येकदा विरोधक सुद्धा निर्माण होऊ शकतात. एवढंच नव्हे तर आपलं मानसिक खच्चीकरण सुद्धा हे सो कॉल्ड आप्तस्वकीय करू शकतात, कारण त्यांना तर टीकेचे सर्व अधिकार आपण दिलेले आहेत. त्यामुळे सावधान, तुमची पुढच्या भविष्यातली मोठी एखादी गोष्ट तुम्ही करणार असाल तर ती तुमच्या पुरतीच ठेवा. तुझं आहे तुझं पाशी. जेव्हा ते डिक्लेअर करायची वेळ येईल तेव्हा ती घटना घडून गेलेली असेल तेव्हा ते डिक्लेअर करूया, तेव्हा ते त्यांना तसंही माहितीच होणार आहे. या दिवाळीमध्ये तिसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही लोकांना, आपल्याच लोकांना भेटणार आहात तेव्हा ध्यानात ठेवायची, ते म्हणजे तुमचं जर का एक मर्यादित कुटुंब असेल तर त्या कुटुंबामधल्या कुरबुरी, त्या कुटुंबामधली भांडणं, त्या कुटुंबामधले मतभेद, त्या कुटुंबामधले वीकनेसेस, त्या कुटुंबामधली अराजकता कृपया डिस्कशनला ठेवू नका. कोणाचा सल्ला मागू नका, कोणाला सल्ला देऊ नका. सगळं काही व्यवस्थित आहे हे प्रोजेक्शन कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याने द्यावं. हे एक आपल्या आपल्या मर्यादित कुटुंबाची मीटिंग घेऊन कृपया डिक्लेअर करा. याचं कारण सांगतो, बहुतेक लोक आपल्याला जेव्हा या सणासुदीला भेटतात त्यावेळेस त्यांना एंटरटेनमेंटची अपेक्षा असते, मनोरंजनासाठी भेटतात. आपण सण साजरा करतो आहोत, साजरा करायसाठी भेटतात. आपण आनंद द्विगुणित करण्यासाठी भेटतो आहोत, त्यासाठी भेटतायत. त्याच्यामुळे आपण अशा प्रसंगी आपल्या कुठल्याही अशक्तपणाच्या, अराजकतेच्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवू नये. हे पथ्य जर का तुम्ही पाळलं तर दिवाळी निश्चितपणे आनंदात साजरी होईल, त्यांची सुद्धा आणि तुमची सुद्धा. त्यानंतर चौथा विषय, तुमच्या आयुष्यामध्ये या मर्यादित कुटुंबाच्या बाहेर तुमच्या रिलेशनशिप्समध्ये जर का काही चॅलेंजेस असतील, तुमच्या नातेसंबंधांमध्ये जर का काही आव्हानं असतील, तर त्याची चर्चा या दिवाळीसारख्या शुभप्रसंगी तुम्हाला भेटायला आलेल्या किंवा तुम्ही भेटायला गेल्यानंतर कोणाशीही चर्चेला आणू नका. याचं कारण असं आहे की पुन्हा एकदा आपली नाती जर का आपल्याला सांभाळता येत नसतील तर काय अर्थ आहे? आपल्या नात्यांना कसं जोपासायचं, आपल्या नातेसंबंधांना कशा प्रकारे प्रफुल्लित ठेवायचं, आपल्या नातेसंबंधांची हितसंबंध कसे सांभाळायचे हे आपल्याला कळलंच पाहिजे. आणि ते चव्हाट्यावर आणून आपल्याला काही मिळणार आहे का? काहीच नाही मिळणार. बरं, त्यांची करमणूक होईल, पण करमणूक होता होता ते लोक नावं सुद्धा ठेवतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या नातेसंबंधांबद्दल ते लोक समोर नसताना जर का तुम्ही काही बोललात तर तेही योग्य तुमच्या जिभेला शोभत नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी टाळायच्या. नातेसंबंधांबद्दलच्या आपल्याला चांगल्या चांगल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सांगायच्या. छान छान रिलेशन्स कोणाकोणासोबत आहेत ते सांगायला हरकत नाही. ते रिलेशन चांगले काय आहेत हे पण सांगायला हरकत नाही. पण नेमकं कोणी भेटलं की आपल्या मनामधनं उमडून जे काही बाहेर येतं ते कृपया नकारात्मक नसावं. हेच या दिवाळीच्या प्रसंगी आपण ध्यानात ठेवायला पाहिजे. पुढचा मुद्दा, प्रत्येकाच्या मनात काही ना काहीतरी भीती असतात, असुरक्षितता असतात आणि त्यामुळे तो कधी कधी ग्रस्त असतो. भविष्य माणूस म्हणून कुणालाच कळलेलं नाही, त्यामुळे भविष्यात काय वाढून ठेवलंय आपल्याला माहिती नाही. परंतु तुम्ही जर का जे लोक तुम्हाला भेटायला येतील किंवा तुम्ही ज्यांना भेटायला जाताय तिथे तुमच्या या असुरक्षितता आणि भयगंडांना ओपन केलं, पारदर्शकपणे समोर ठेवलं, तर कदाचित तुमची जी कर्तबगारीची इमेज आहे त्या इमेजलाही धक्का पोहोचू शकतो. दुसरी गोष्ट, ते लोक तुमच्याबद्दल एक निश्चित भित्रा म्हणून, भ्याड म्हणून मत बनवू शकतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सणवारीला आपण जेव्हा लोकांना भेटतो आहोत तेव्हा मला काय आनंद होतो या गोष्टी शेअर कराव्यात, मला कशाबद्दल साहस करावं वाटतं हे बोलावं, मला कशाबद्दल धाडस करावं वाटतं हे बोलावं. म्हणजे आलेले लोक आणि तुम्ही सुद्धा प्रेरित, सतत मोटिवेटेड राहाल. पुढची गोष्ट, तुमची जी काही आत्तापर्यंत आयुष्यामध्ये स्ट्रगल्स आहेत, तुम्ही जे काही झगडे आत्तापर्यंत आयुष्यात करत आलेला आहात, झगडा म्हणजे आयुष्याचा झगडा, कोणाशी भांडण म्हणून नाही बोलत आहे. तुम्ही जी काही आव्हानं पेललीत, तुम्ही जी काही आव्हानं स्वतःसाठी निर्माण केलीत आणि त्यात तुम्ही किती कर्तबगारी दाखवली हे कोणालाही सांगायची गरज नाही.
हे इतकं पर्सनल आणि प्रायव्हेट मॅटर आहे की या गोष्टी तुमच्या पुरत्याच मर्यादित असल्या पाहिजेत. जर का तुमच्या या सगळ्या काळाच्या ओघातल्या स्ट्रगल्समुळे तुम्ही महान झालेला असाल तर लोक तुमची मुलाखत घ्यायला येतील स्वतःहून, कारण त्यांना पण प्रेरणा हवी आहे की कठीण प्रसंग आल्यानंतर माणसाने कसं वागावं. आपल्याला आपलं कार्य कितीही महान वाटत असलं तरी सुद्धा ते इतरांसाठी क्षुल्लकच असतं. जोवर लोक आपल्या कर्मफलांची नोंद घेऊन आपल्याला विचारायला येत नाहीत तोपर्यंत आपण आपल्या जीवनाशी जो संघर्ष करत आलेलो आहे हा संघर्ष कधीही पब्लिक होऊ नये. हे आपण या दिवाळीला पथ्य जर पाळलं तर बघा तुम्ही तुमच्या डिस्कशन्सला, तुमच्या स्नेहमिलनाला आनंदाचं उधाण येणार, हे मी निश्चितपणे सांगतो. त्यानंतरची सातवी गोष्ट, जर का तुमच्या जीवनामध्ये तुम्ही काही यश मिळवलं असेल तर हे यश आणि त्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा तुम्ही इतरांचं यश, इतरांच्या अचिव्हमेंट्स, इतरांच्या आयुष्यात त्यांनी किती छान फळं मिळवली आहेत याच्याबद्दलच्या चर्चा मुद्दामहून काढा आणि या आनंदाच्या प्रसंगी समोरच्याला जाणवू द्या की तुम्ही त्यांच्या आयुष्यात खरंच रस घेता आणि तुमचं त्यांच्या आयुष्यात लक्ष आहे आणि त्यांच्या आनंदात तुम्ही सुद्धा सहभागी होण्यासाठी तयार आहात. बघा ती मैफिल किती रंगेल. एखाद्याचं जर का छान गायन आवडलं तर ते सुद्धा कृपया त्यांनी मिळवलेलं यश आहे अशा पद्धतीने समोरच्या माणसाला मोहरून ठेवत छानपैकी प्रशंसा करत तो संभाषणाचा विषय पुढे न्या. एखादी व्यक्ती ड्रॉइंग चांगलं काढत असेल तर त्याला सुद्धा प्रशंसा करून कृपया आनंदित करा. एखादी व्यक्ती जर का चांगल्यापैकी जोक सांगत असेल तर त्याचा जोक ऐकल्यानंतर आभार व्यक्त करा. या गोष्टी आपल्या त्या डिस्कशनमध्ये फार फॉर्मल न बनवता हसत खेळत मस्तपैकी आपल्याला फुलवता येतील. ही बाब मी तुम्हाला प्रकर्षाने सांगू इच्छितो. आणि आठवी शेवटची गोष्ट, प्रत्येक जण आयुष्यात चुका करत असतो. या दिवाळीमध्ये तुमच्या समोर ज्या काही चुका घडतील त्याच्यावर एकही भाष्य न करता सगळ्या चुकांवर पांघरूण घालण्याची तयारी ठेवा. तुमच्या सकट तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या जर का काही चुका झाल्या तर ते सोडून द्या, ताबडतोब क्षमा करा. कुणालाही या आनंदाच्या प्रसंगी, या सणावाराला उलट सुलट बोलू नका, तोंड सूख घेऊ नका, रागवू नका, चिडचिड करू नका, म्हणजे घरातलं वातावरण कसं प्रसन्न राहील. पुन्हा एकदा, या दिवाळीमध्ये आपल्या घरातलं वातावरण छान राहावं, आनंदी राहावं, सण सणासारखा साजरा करावा, घरातली सगळीच्या सगळी कामं सगळ्यांनी मिळून करावी, पाहुणे आले तर कपाळावर आठ्या न पाडता आनंदाने त्यांना हक्काने सांगावं की काम वाढतंय, तुम्ही पण थोडासा सपोर्ट करा, तुम्ही पण या कामाला हातभार लावा. सगळे लोक आनंदाने करतात. मी सुद्धा पाहुणा म्हणून अनेक ठिकाणी जातो आणि कित्येक पाहुणे माझ्याकडे सुद्धा येतात. पण सणासुदीला घरामध्ये कधीही राग राग, चीड चीड, वैताग हे घडायला नको. म्हणून मी आज मुद्दाम सांगितलं तुम्हाला कुठल्या गोष्टींची पारदर्शकता पाळायची आणि कुठली गुपितं स्वतःपुरती ठेवायची याचं तारतम्य बाळगूया. दिवाळी आनंदाने साजरी करूया आणि माझ्यासोबत सगळ्यांचं आयुष्य सोपं करूया. पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.